ए शिवा निघो, ए शिव, ए सौरभ, ए सौरभ.
इकडे बरमुडेला.
अरे
या ठिकाणी त्यांचे बंधू मारुती शटुबा पाटील आपल्या सोबत आहेत की हा पहिली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की तुम्हाला या ठिकाणी काय वाटतं की आपले बंधू, मोठे बंधू विजयी झालेले आहेत, आमदार म्हणून चंदगड मतदारसंघाचे झालेले आहेत, तेव्हा तुम्हाला काय वाटतंय की पहिली प्रतिक्रिया तुमची काय असणार आहे? तुमचे बंधू आता विजयी झालेले आहेत.
ठीक आहे. मग मला पहिली प्रतिक्रिया म्हणजे माझ्या आई वडिलांनी किंवा बहिणी भावंडांनी, सगळ्यांनी, भाऊ भावांनी जी मदत केली त्यांचा मी पूर्णपणे आभारी आहे.
नागरिक रहिवासी संघ पुणे चंदगड यांच्या वतीनं या ठिकाणी भाऊंचा आमदार झाल्यानंतर त्यांच्या या स्वगृही या इनाम सावर्डे या ठिकाणी त्यांचा अभिनंदन आणि सत्कार.
आज 2 वाजले संध्याचे आणि आज नाही नाही माझ्या शेतकरी ज्या माझ्या शेतात राबवलं पायाच्या तळ्यापासून जे प्रशासन केले, त्यांचे आज माझ्या असलेल्या महत्वाच्या गोष्टी आणखी करायच्या, त्या गोष्टी सगळं करायच्या, ते गोष्टी बोलून झालेल्या आहेत. अजून खूप काही करायचं आहे. एवढंच बोलतो मी. मला थोडंसं माफ करायला बरं होईल. आपण खूप आश्चर्य आहात आणि एवढं सांगू इच्छितो की माझी मानसिक एवढीच आहे, एक 10 मिनिटात माझ्या मुलाला भेटेल. सगळ्यांचे चरण पकडून मी आशीर्वाद माफी मागतो की तुम्ही एवढा कष्ट केलेत माझ्यासाठी आणि आपल्या चंदगड विधानसभेसाठी. चंदगड असो, आजरा असो, गडगड असो, खूप कष्ट केलं. तुमच्या कष्टाचं एक चीज झालंय आणि तुमच्याशिवाय काही शक्य नाहीये. आणि हा विजय तुमचा आहे, हा विजय तुमचा आहे. हा मी नावाचा फक्त एक तुमचा शिपाई आहे. मी तुमच्यासाठी काम करणार आहे. 5 वर्ष कोणतं पण तसं मी काम केलंय आणि आता तुम्ही हक्काचं पद दिले. तुम्हाला शोभेल असा, तुम्हाला तुमची मान उंच असेल आणि तुमची कुणाकडे बघते वेळी मुंडी खाली जाणार नाही एवढी मी काळजी घेऊन एवढं काम करेन, एवढं सांगतो. आणि आदरणीय बरमोंडा साहेब आमच्यात येत होते, तर गावात त्यांची रॅली आता मला उद्या सकाळी 9ला मुंबईला पोहोचायला झाला, तर मला ती पण काळजी आहे. सकाळपासून खूप आनंद आहे. मला इलेक्शनच्या यांच्या चिंताच नव्हती निकालाची. निकाल तर आपला ज्या दिवशी निकाल झाला त्या दिवशी लागला होता, पण त्या दिवशी मी पार्टी करत होतो.
म्हणून मी काळूबाबाचं दर्शन घेतलं, मामाचं दर्शन घेतलं, माझ्या कुळचं देवीचं दर्शन घेतलं, भावाचं दर्शन घेतलं आणि तुमचा उत्साह बघून घाबरत होतो की काय तरी फोन यायचे, माझा भाऊ कंट्रोल कंट्रोल करा. आणि आता पण बहुतेक साहेबांचे फोन आलेले काहीतरी आपण समजून घ्या. हा विजय एवढा उत्माच नाही, हा विजय आपल्याला कामातून साजरा करायचा आहे. हा विजय आपल्याला त्यांना जाणून पहिल्यामध्ये शब्द दिले, आमच्या लेकी बाळा आमचे कॉलेजच्या गावात गाडी येईल, मुलीला शाळा, मुलीला मुलाला शाळेत सोडणार, कॉलेजला सोडणार. आपला हा शब्द आता अर्जंट याच्यावर बसायचा आहे आणि मार्गी लावायचा. शब्द दिला, शब्दात फरक नाही करायचा. एक त्यानंतर आपला निकाल लागला. आता आपल्याला सर्वांगीण विकास, सर्व समाजाचा विकास आणि सर्वांना घेऊन जाणारा विकास. राजकीय आता मतभेद सर्व सोडून द्या आणि कुठे वैर असा ते जसं वागले तसं आपल्या वागायची गरज नाहीये. आपला हा विजय जनतेने मला घेतला, जनतेचा विषय आहे. आपल्याला खूप काही कामं करायचे आणि खूप काही बोलायचं होतं. आणि सैनिक बांधवांनो, फक्त एवढंच बोलतो, चरणस्पर्श नमस्कार. आणि माझ्या माय माऊलीने आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्येक गावात एवढं सांगितलं मला यायचंय, फक्त उद्या 2-3 दिवसात मुंबईला काय होते बघू. आणि एखादा चान्स भेटला तर एक 6 तास 8 तास माझ्या कुटुंब राहायची इच्छा आहे माझी. ते झाल्यानंतर परत कामाला सुरुवात करतो. आणि म्हणजे मला आशीर्वाद द्या, अशी साथ द्या आणि तुमचा आशीर्वाद मी आयपीएल करणार. आणि तुमचा कधी तुम्हाला अशी ठेच पडलं असं मी काम नाही करणार. तुमचा मान सन्मान वाढेल असंच काम करेन. आणि तुम्ही आलात फक्त मला गालाला हात नका लावू, गुलाल नका लावू. आणि विनंती करतो फक्त भेटा आणि सर्वांना भेटतो. म्हणून फक्त डीजे नको, चांगली आपण मिरवणूक करू आणि चांगलं एन्जॉय करू. बस तुमच्या मनासारखं फक्त शांतीने व्यवस्थित जावा आणि पुढे माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका की बाबा भाऊ आता असं करतोय, मला समजून घ्या.
अरे.